जुन्या वादातून एका कुटुंबाला मारहाण होते, त्या कुटुंबातल्या मुलीला सुद्धा बेदम मारलं जातं, त्या मुलीला विष पाजण्याचा प्रयत्न होतो आणि अख्ख्या कुटुंबाला थेट संपवण्याचा प्रयत्न होतो. हा सगळा भयंकर प्रकार झाल्यानंतर साहजिकच ते कुटुंब न्याय मागण्यासाठी पोलिसांकडे जातं, मात्र पोलीस दखल घेत नाही. त्यानंतर हे कुटुंब पोलीस अधीक्षकांकडे जातं, तेव्हाही या कुटुंबाची दखल घेतली जात नाही आणि तेव्हा या प्रकरणाची आम्हाला बातमी करावी लागते. धक्कादायक प्रकरण आहे, थरकाप उडवणारा घटनाक्रम आहे, हे सगळं तुमच्यासमोर ठेवणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पहा. नमस्कार, मी सुधीर, तुम्ही लोकमत पाहताय. आधी हा सगळा व्हिडिओ सविस्तर पहा. या व्हिडिओमध्ये मारहाणीचे सगळे दृश्य हे स्पष्ट दिसत आहेत. परळीतल्या हेळंब गावातला हा सगळा व्हिडिओ आहे. घरात घुसून लाठ्या काठ्यांनी या कुटुंबाला मारहाण केली जाते. आरोपी एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी घरातल्या लोकांना मारहाण केल्यानंतर त्या मुलीला विष सुद्धा पाजलेलं आहे आणि तिला मारून टाकण्याचा, तिच्या कुटुंबाला संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बरं, हे फक्त आरोप नाहीये, तर यातल्या मारहाणीच्या घटनेचा व्हिडिओ सुद्धा समोर आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही जातीपातीचा अँगल या प्रकरणाला नाहीये, कारण भावकीतल्याच लोकांनी वासुदेव आंधळे यांना आणि त्यांच्या कुटुंबाला मारहाण केली आहे. पहिला व्हिडिओ आहे 18 ऑक्टोबरचा. पीडित कुटुंबातले वासुदेव आंधळे यांनी जी तक्रार केली आहे त्यानुसार हा सगळा घटनाक्रम समजून घेऊ. 18 तारखेला रात्री 9 वाजता आरोपी श्रीनिवास आंधळे हातात कुऱ्हाड घेऊन वासुदेव यांच्या घरी येतो, तेव्हा आंधळे कुटुंबातले सदस्य त्यांना विनवण्या करून परत पाठवतात. आरोपी तिथंच थांबत नाही, तो दुसऱ्या दिवशी पुन्हा रात्री 8:30-9च्या सुमारास निवृत्ती आंधळे, अनंत आंधळे, श्रीनिवास आंधळे हे सगळे तिथं लाठ्या काठ्या घेऊन येतात आणि या कुटुंबाला बेदम मारहाण केली जाते. वासुदेव आंधळे यांच्या सोबतच त्यांच्या 3 मुलांना सुद्धा लाठ्या काठ्यांनी मारहाण केली जाते. आरोपी एवढ्यावरच थांबत नाही, तर त्यांनी मुलीला, या कुटुंबातली जी मुलगी होती त्या मुलीला विष पाजल्याचा सुद्धा आरोप आहे. मारहाणीत कुटुंबातले सदस्य बेशुद्ध पडल्यानंतर त्या ठिकाणून आरोपी फरार झाले. त्यानंतर हे कुटुंब उपचार घेण्यासाठी रुग्णालयात गेलं, तिथे पोलीस सुद्धा आले. मात्र ज्या वेळेला या प्रकरणाची तक्रार पोलिसांना घ्यायला सांगितली त्यावेळेला पोलिसांनी हे गांभीर्याने घेतलं नाही असा वासुदेव आंधळे यांचा आरोप आहे. त्यानंतर मग कुटुंब आपसुकच पोलीस अधीक्षकांकडे गेलं, तिथं सुद्धा या कुटुंबाची दखल घेतली गेली नाही. त्यानंतर यांनी माध्यमांसमोर आपली सगळी बाजू मांडली, आपली कैफियत मांडलेली आहे.
म्हणले की पहिली एक सर आपली केस आहे त्यांच्यावर छेडछाडीची व मारहाणीची, ती केस कशी काय माघार घेत नाहीस म्हणून तुला जीव मारतो म्हणून आम्हाला आता कुऱ्हाडीच्या दांड्यानं व काट्यानं मला व माझ्या मोठ्या मुलाला बेहोश केलं व एका मुलीला बेहोश करून एका मुलीला विष पाजलं विषारी.
व पुन्हा तिथून पुढं आम्ही गावातील म्हणजे एक दोन लोकांनी आम्हाला दवाखान्यामध्ये आणलं. ते पोलीस स्टेशनला पहिल्यांदा नेलं, पुन्हा तिथून दवाखान्यामध्ये घेऊन जा म्हणले. दवाखान्यापासून पुन्हा वरी परत पोलीस स्टेशनला फोन लावला की ते म्हणले अंबाजोगाईला जायला सांगितले, अंबाजोगाईच्या दवाखान्यात जा. तिथं आणून आम्हा चौघजणाला पण शरीक केलं. पुन्हा आम्हाला सुशा आल्याच्यानंतर एक जण असंच म्हणली, एक मुलगी की व आपल्या मुलीला विष पाजलेलं आहे, आयसीयूमध्ये आहे. आयसीयूमध्ये गेल्याच्या नंतर आम्ही बघितलं तर खरोखरच विष पाजलेलं मुलगी आता पण आयसीयूमध्ये होती. आता 4 दिवस झालं जनरल वॉर्डामध्ये शिफ्ट केलेलं आहे. तर ते खूप पैसेवान लोक आहेत, त्यामुळं पोलीस आमचे काही दखल घेत नाही. बीडच्या ऑफिसला पण आलो इथं SP ऑफिससमोर, मला न्याय पाहिजे.
या घटनेत समोरच्या कुटुंबाची बाजू जाणून घेणंही महत्त्वाचं आहे, पण पोलीस तक्रारच घेत नाही, त्यामुळे हा विषय महत्त्वाचा ठरतो. बीडमध्ये मागच्या 2 वर्षात ज्या घटना घडल्या त्या महाराष्ट्रानं पाहिल्या. अशा घटना कदाचित इतर ठिकाणी होत असतील, पण बीडमध्ये जेव्हा अशा घटनांची दखल घेतली जात नाही तेव्हा त्याची जास्त चर्चा होते. पोलीस जेव्हा कुठलीच दखल घेत नाहीये तेव्हा या कुटुंबानं आता पालकमंत्री अजित पवार आणि पोलीस अधीक्षकांकडे विनवणी केली आहे, न्यायासाठी आर्त हाक दिली आहे. आज 29 तारखेला ज्या वेळेला हा विषय माध्यमांपर्यंत गेला त्यानंतर दुपारनंतर 29 तारखेला या कुटुंबाचं निवेदन पोलिसांनी घेतलेलं आहे, पोलीस अधीक्षक कार्यालयाने घेतलेलं आहे. त्यामुळे आता पोलीस अधीक्षक नवनीत कावत तसंच बीडचे पालकमंत्री अजित पवार यावर काय प्रतिक्रिया देणार, या प्रकरणाची दखल कधी घेतली जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या घटनेबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या सुद्धा तुम्ही कमेंट करायला विसरू नका आणि पाहत रहा लोकमत.